उद्धव ठाकरेंना sambhajinagarमध्ये पाय ठेवू देणार नाही. सकल मराठा समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी ठाकरेंना असा इशारा दिलाय. ठाकरेंनी सकल मराठा समाजाच्या प्रतिनिधींची भेट न घेतल्याने त्यांच्यामध्ये नाराजी आहे. आपण काल पाहिलं की सकल मराठा समाजाच्या प्रतिनिधींनी काल शरद पवारांची सुद्धा भेट घेतली आणि आज उद्धव ठाकरेंची भेट घेण्यासाठी ते गेले असता उद्धव ठाकरे यांनी भेट न घेतल्यानं या प्रतिनिधींमध्ये नाराजीचा सूर उमटल्याचं पाहायला मिळतंय.
वेळ आम्ही घेतला नव्हता, आम्ही कुणाचाही वेळ घेत नाही. वेळ घेतल्यावर हे लोक भेटत नाही. परवाही आमचं असंच झालं, रामा हॉटेलमध्ये साहेब आले, पवार साहेब, त्यांनाही आम्ही फोर्स केला. त्यांनी सकाळचा टाइम सांगितला, आम्ही म्हटलं नाही साहेब, आम्ही तुमचे कार्यकर्ते नाही, आम्हाला आमचा वेळ पाहिजे. त्या माणसानी, आज देशातला सगळ्यात मोठा नेता, त्या माणसाने आम्हाला तीस मिनिटं वेळ दिला. आमचं म्हणणं एवढंच आहे की आम्ही समाजाची बाजू घेऊन त्यांची बाजू ऐकायला आम्ही इथपर्यंत आलो होतो. त्यांनी आम्हाला सकाळीच सांगायचं की बाबा हो, तुम्ही इथं थांबू नका, मी तुम्हाला वेळ देऊ शकत नाही. यांनी प्रत्येक दहा दहा वीस वीस मिनिटाला आम्हाला निरोप दिला, तुम्ही कशाला आले, तुम्ही काय करताय, आणि शेवटी आता आमच्यासमोर उठ निघून गेले. त्यांनी आम्हाला ढुंकूनही बघितलं नाही.